शहरात महावितरण कंपनीकडून मनमानी पद्धतीने वीज बिलाची आकारणी केली जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे यांच्या नेतृत्वाखाली महावितरणाला निवेदन देऊन त्वरित कारवाईची मागणी केली आहे. शिवसेनेने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की महावितरण कंपनी वीज ग्राहकांना मनमानी पद्धतीने वीज बिलांची आकारणी करत आहे. तसेच जुने व नवीन मीटर बदलून वीज पुरवठा धमकीही देत आहे. ज्या ग्राहकांनी महावितरण कंपनीला जुने व नवीन मीटर बदलण्यासाठी पैसे दिले आहेत, त्या ग्राहकांकडे कंपनीकडून दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गरीब ग्राहकांना त्रास होत आहे, असा आरोपही शिवसेनेने केला आहे. जर परिस्थिती कायम राहिली तर शिवसेना रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन, रास्ता रोको आणि तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन उभारेल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी हितेंद्र वर्मा, योगेश शर्मा, दिलीप पवार, ॲडव्होकेट लव लोहार, रोशन कोठारी, धनराज येशी, अंकुश लोहार, योगेश कोठारी, धनराज येशी, अंकुश लोहार, योगेश कोठारी, गोपाल कोळी, जितेंद्र चिखलीकर, नंदू जगदाळे, प्रकाश मोहते, राजरत्न बिरारी, मनोज पाथरवट, पुरात तावडे, बाळासाहेब सूर्यवंशी, मनोज चौधरी, रोहित पटेल, विजय पाटील, सुमित ठाकरे, सुभाष पवार, राजीव देसाई आदी शिवसैनिक उपस्थित होते.